बोला ना साहेब, माझं काय चुकतंय मला तुम्ही सांगा. मी जगताप साहेबांनी म्हटलं, आपल्यालाही म्हणतो, तेच मी तुम्हाला सांगतो की साहेब बघा, आमच्या तुमच्याकडे अपेक्षा आहेत, आम्ही कुठे जाणार आहेत न्याय मागायला?
हो सर.
तुमच्याकडेच येणार आम्ही.
सर, तुमचा अपेक्षा भंग होऊ देणार नाही सर. मी आपल्याला शाश्वती देतो सर, मी तुम्हाला शाश्वती देतो.
झालेला आहे माझा 2 दिवसापूर्वी, माझा 2 दिवसापूर्वीच झालेला आहे, माझा 2 दिवसापूर्वीच अपेक्षा हे काय जो काय भंग आहे, अपेक्षा भंग झालेला आहे.
जे असेल आज जो इन्सिडेंट घडला आहे त्याची दोष पूर्ण कारवाई होणार.
म्हणून तुम्ही मला प्लीज कृपया करून काय सांगू नका. मी थांबलोय ना, मी कुठे तुमच्या कुठल्या इन्क्वायरीमध्ये कुठेतरी तुम्हाला इंटरफेअर करतोय?
नाही, आम्ही म्हटलं नाही सर, असं कुठं म्हटलं नाही
मी गपचूप आमचा थांबलोय, गव्हर्नमेंट प्रॉपर्टी आहे, मी जितका वेळ तुम्ही थांबू शकता तितका वेळ मी थांबू शकतो,
मी सर. सर, आमची ड्युटीच आहे, आम्हाला थांबणंच आहे सर. तर मी कारवाई करतो.
माझी पण ड्युटी आहे.
आपण विनाकारण थांबण्याची गरज
मला तुम्ही काय कारवाई करताय त्याच्याशी माझं काय घेणं देणं नाही, कारवाई काय झाली ह्याच्याशी माझं घेणं देणं आहे. कारण का 2 दिवसापूर्वी तुम्ही अपेक्षा भंग केली माझी, आणि मला आता परत तेच जर होणार असेल माझ्यावर, अहो तिकडे, अहो साहेब ते सोडून द्यावं, काय कारवाई होणार नाही मला पण माहिती आहे.
नाही होणार नाही सर, मी कारवाई करतो.
तो अशोक सावंत BJPचा दुसरा कार्यकर्ता का पदाधिकारी, त्याच्या घराच्या बाहेर 7-8 गाड्या होत्या. त्या 7-8 गाड्या आम्ही जेव्हा पोलिसांना सांगितलं, मी सन्माननीय यांना सांगितलं जगताप साहेबांना की साहेब जरा तिकडे स्क्वॉड पाडलो आपला पोलिसांचा, लाईटी बंद केल्या घरातल्या, आमच्या मुलांना बाहेर ठेवलं, घरात एकच लाईट चालू आहे. आता जो काय घर आहे त्याला जर 2 दरवाजे असतील, आम्हाला काय माहीत कुठल्या दरवाज्यातून कुठला माल पळवला गेला तो. लाईटी का बंद केल्या? आता एक तासाभर पूर्वी मी जगताप साहेब तुम्हाला बोललो, तुम्ही स्क्वॉड पाठवला पोलिसांचा, तो स्क्वॉड आतमध्ये गेला.
नाही नाही, आम्ही पाठवलं होतं.
आमच्या मुलांना सांगितलं तुम्ही कॅमेरा घेऊन आतमध्ये येऊ शकत नाही. चला ठीक आहे, माझ्यावर जशी ट्रेसपासिंग लावली कदाचित त्यांनाही लागली असती, म्हणून मी त्यांना बाहेर थांबायला सांगितलं. आतमध्ये गेले, लाईट बंद केली. काय करत होते लाईट बंद करून?
आपण चेक केलं ना,
हो, चेक काय करणार लाईट बंद करून?
तर लाईटच बंद केली
सांगा तरी मला. ही अपेक्षा ठेवायची का आम्ही साहेब?
सर. हा जो इन्सिडेंट घडला, ही गाडी पोलिसांनीच पकडली आहे, आम्ही नाकाबंदीमध्ये पकडली.
नाही नाही, तुम्ही गलत करताय.
नाही नाही, ही नाही, ही नाही सर, ते
तुम्ही
ही नाही, जे पैसे मिळाले ते.
पैशाचे.
ऐकून घ्या साहेब, पैसे मिळाले त्यांना पोलीस स्टेशनमध्ये आणलं, अभिनंदन तुमचं.
हो.
नाही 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 नाही, अर्धच केलं अभिनंदन, पूर्ण नाही केलं.
नाही सर, आमचं काम आहे सर ते. Thank you, thank you, thank you, thank you sir, thank you.
पूर्ण ऐका, पूर्ण ऐका. ती गाडी आणली तुम्ही, गाडी पोलीस स्टेशनमध्ये आली 12 किंवा 12:10च्या मध्ये.
हो हो, बहुत बहुत 12 12. हो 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 हो.
किती सांगा ना, मी चुकत असेल तर तुम्ही करेक्ट करा.
नाही नाही, बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
मी आलो 1:15 वाजता किंवा 1:10च्या आसपास, 1 तासानंतर आलो.
हो हो हो.
तोपर्यंत काही कारवाई झालेली नव्हती, पंचनामा झालेला नव्हता, निवडणूक अधिकारी आलेले
FSTला कळवलं नाही का?
FST आले होते.
नाही नाही ऐकून घ्या, निवडणूक अधिकारी आलेले नव्हते. मी आल्यानंतर 15 मिनिटांनी निवडणूक अधिकारी आले.